पॉइंट होता की दोन पात्र, एक आंधळा आणि एक मुकी. जेव्हा ही कॉन्सेप्ट डोक्यात आली, सगळ्यात आधी मी टाळली होती, कारण की विचार केल्यानंतर हे झालं की हे अशक्य आहे करणं, टाळायला नको, आपण प्रयत्न करून बघूयात. आणि प्रयत्न करताना जो विचार होता की नक्की काय करायचं, तर खूपच अवघड होतं की एक आंधळा आणि एका मुखीमध्ये संवाद कशा प्रकारे होईल, मग तो मार्ग काय असेल.
बरोबर बरोबर.
आपण नॉर्मली बोलतो. आपण जेव्हा एखादं बोलता न येणाऱ्याचं कॅरेक्टर करतो तेव्हा ते तसंच होतं की येतंय बोलता.
हा.
प्रत्येक स्पर्धकाची काळजी घेणं, जेवणाची सोय. आम्ही लिटरली आज सक- पहाटे पाचला पोहोचलो, आरामात झोप वगैरे सगळी झालेली, सगळं छान झालेलं. तरी आयोजक पाच वेळा आम्हाला येऊन विचारत होते, झोप झाली ना नक्की, आराम झालाय ना.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. अहमदनगर महाकरंडकाचा आज शेवटचा दिवस आहे. उद्या या सगळ्या तीन दिवसाची जेवढी पण कलाकारांनी, जेवढ्या कॉलेजांनी, त्यातल्या त्यात जेवढ्या संस्थेंनी जी काही मशागत केली त्याचं श्रेय, त्याचं फळ, त्याची पोच पावती उद्याच्या दिवसामध्ये मिळणार आहे. पण आजच्या दिवसामध्ये सुद्धा एकूण आठ ते नऊ एकांकिका सादर होणार आहेत आणि त्यातल्या त्यात उणीवांची गोष्ट नावाची खरंच खूप गोड आणि सुंदर एकांकिका सादर झाली आहे. ठाण्याचे एक खूप नावाजलेलं असं कॉलेजमध्ये ज्ञानसाधना कॉलेजची एकांकिका होती आणि त्याच ज्ञानसाधना कॉलेजचे सगळे माझे मित्रमंडळी माझ्यासोबत आहेत. कसे आहेत सगळे तुम्ही सगळ्यात आधी?
मस्त.
तर मला एक खरंच गोड कौतुक ह्यांचं करायला आवडेल की मी ज्या कॉलेजमध्ये होतो, कॉलेजमध्ये म्हणजे जे कॉलेज माझ्या कॉम्पिटिटर होतं, कारण का मी जोशी बेडेकरचा होतो आणि ही ज्ञानसाधना, दरवेळेला आम्ही एकमेकांच्या समोरासमोर असायचो. पण आज मला आवडतंय की त्यांचा मी इंटरव्ह्यू घेतो आणि मला त्यांच्यासोबत पर्सनली गप्पा मारायला मिळत आहेत. तर या एकांकिकेचे दिग्दर्शक, लेखक माझ्यासोबत आहेत. काय सांगाल की म्हणून काय सांगशील की ते आता हलकं वाटतं की चला एवढ्या महिन्याची मशागत, एवढ्या महिन्याची जी मेहनत होती ती आता बाबा सार्थकी लागले, पुढे जे होईल ते आपण बघू. काय सांगशील त्याबद्दल?
अं, काय नाही, पहिल्यांदा प्रयोग चांगला व्हावा हेच प्रयत्न होते आणि प्रयोग चांगला झालाय. आता बघू जो काही निकाल लागेल, पण ते समाधान तर आहेच, प्रयोग चांगला झाला याचं.
हा बरं, मला मी तुम्हाला सगळ्यांना विचारायला आवडेल, असं आहे का, खरं आहे की खोटे मला सांगा, जो लेखक असतो, जो दिग्दर्शक असतो तो कमी बोलतो दरवेळेला, असं वाटतं का? कारण का मी ह्याच्या आधी पण खूप इंटरव्ह्यू केले, सगळ्यांचं तेच होतं का लेखक दिग्दर्शक काहीच बोलत नाही रे, तेवढंच बोलतात, असं तुम्हाला वाटतंय का? आहे का असा हा कमी बोलणारा?
ते रिहर्सलच्या वेळी खूप बोलतात, इतर वेळी नाही.
हे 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 खरं असतं, कारण का रिहर्सलला कशा पद्धतीने ठोकलं जातं, कशा प्रकारे होतं सांगता. बरं, मला तुलाच विचारायला आवडेल की का म्हणून उणीवांची गोष्ट हा टॉपिकच का? कारण का खूप सारे आपल्याकडे कथासंग्रह आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत आपल्याकडे ज्याच्यावर आपण करू शकतो. एक असतो ना, प्रत्येक कथेमध्ये, प्रत्येक स्क्रिप्टमध्ये एक ट्रिगर पॉईंट असतो, तो जर आपल्याला आवडला, एक लेखक म्हणून, दिग्दर्शक म्हणून, किंबहुना माझ्या संपूर्ण टीमला जर तो ट्रिगर पॉईंट आवडला तरच ते एकांकिका वाचते, नाहीतर मग ती पडते जे आहे ते. काय सांगशील या स्टोरीमध्ये असा कोणता ट्रिगर पॉईंट तुला वाटलं की नाही बाबा या गोष्टीवर आपल्याला काम करायचं आहे?
अं, सगळ्यात मोठा ट्रिगर पॉइंट होता की दोन पात्र, एक आंधळा आणि एक मुकी.
जेव्हा ही कॉन्सेप्ट डोक्यात आली, सगळ्यात आधी मी टाळली होती, कारण की विचार केल्यानंतर हे झालं की हे अशक्य आहे करणं.
हा
त्याच्यानंतर एक माझा मित्र आहे प्रमोद पुजारी म्हणून, त्याच्यासोबत या कॉन्सेप्टवरती बोलणं झालं आणि कुठेतरी असं झालं की नाही, आपण टाळायला नको, आपण प्रयत्न करून बघूयात.
बरोबर. हो
आणि प्रयत्न करताना जो विचार होता की नक्की काय करायचं, तर खूपच अवघड होतं की एक आंधळा आणि एका मुखीमध्ये संवाद कशा प्रकारे होईल, मग तो मार्ग काय असेल, कशा प्रकारे ते, म्हणजे जसं की काय काय एलिमेंट, जसे लेखक अजून एक आहेत नितीन सावळे, त्यांना पण काही एलिमेंट सुचले, असे एक एक एलिमेंट सुचत गेले आणि मग तो एक प्रवास पूर्ण होत गेला.
बरोबर बरोबर. हो
आणि हे झालं की म्हणजे एक आंधळा आणि एक मुकी जितका स्ट्रगल करतात संवादासाठी, तर नॉर्मल माणसांसाठी पण तितकाच महत्वाचं आहे.
हो हो हो
पण आपल्या रेग्युलर आयुष्यामध्ये आपण सहज बोलू शकतो, ऐकू शकतो, बघू शकतो, त्यामुळे आपल्याला त्या गोष्टीची किंमत नाहीये.
बरोबर. हा
बऱ्याच मोठ्या गोष्टी आपल्यासाठी आता जरा छोट्या झाल्यात, तर त्यामुळे असं झालं की हा विषय मांडणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून स्वतःसोबत इतरांना पण कुठेतरी जाणीव व्हावी या गोष्टीची.
होय, अगदीच अगदीच. म्हणजे असं बोलायला काहीच हरकत नाही, जसं तू बोललास की खूप मोठ्या गोष्टी आहेत ज्या आपल्यासाठी आता कमी झाल्या आहेत, मग त्यामध्ये संवाद सुद्धा तेवढाच मोठा पार्ट आहे, कारण का आपला मित्रमैत्रिणींमधला असू दे, आई वडिलांमधला असू दे किंवा नवरा बायकोमधला असू दे.
हा संवाद, हो, हम्म हम्म बरोबर.
तर याच एकांकिकेमध्ये जी स्त्री पात्र जिने खरंच खूप चांगल्या पद्धतीने साकारलं आहे, खरंच पर्सनली मला आवडलंय, मला तिला विचारायला आवडेल, किती शिव्या, किती राग रुसवे आणि किती दिवसाची मेहनत होती या सगळ्या कॅरेक्टरसाठी, किंबहुना दिग्दर्शकासोबतची मेहनत, काय सांगशील तुला?
आम्ही जुलै पासून ह्या प्रोसेसला सुरुवात केली आहे. त्यापासून खूप <laughs> खूप काही बघितलंय, कारण की कॅरेक्टर्स पूर्णपणे वेगळे आहे, जिला बोलताच येत नाही.
बरोबर.
तर आपण नॉर्मली बोलतो, आपण जेव्हा एखादं बोलता न येणाऱ्याचं कॅरेक्टर करतो तेव्हा ते तसंच होतं की येतंय बोलता <laughs> कुठेतरी.
हा
मग ते समजून घेणं की ऍक्च्युली न बोलणारे कसे बोलत असतील किंवा कसे एक्सप्रेस होत असतील, त्याचं जे दादाने शिकवलं की नाही हे करायचंय आपल्याला, अजून नाही होतंय हे, असं व्हायला पाहिजे.
बरोबर. हा हा बरोबर.
आणि थोडं थोडं कुठे कुठे जेव्हा असं हा एक एक हिंट सापडत गेली की हा असं होऊ शकतं का, असं होऊ शकतं का, त्यानंतर मग होत गेलं थोडं थोडं.
हा हा होत गेलं. नाही खरंच म्हणजे आपण असं बोलू शकतो किंवा आपण किती बोललो ना की एकदा का एकांकिका झाली किंवा एखादा प्रयोग झाला की टेन्शन फ्री असतं आपल्याला असं वाटतं, आम्हाला वाटतं, पण असं काहीच नसतं, चेहऱ्यावरून कळून येते सगळ्यांच्या किती टेन्शन आहे अजून, कारण का उद्या आपला निकालाचा दिवस आहे. मला तुला विचारायला आवडेल, काय सांगशील एकंदरीत जेव्हा एखादा कलाकार बोल किंबहुना आपला जो नाटकाचा ग्रुप असतो तो आपण अनेक ठिकाणी Mahakarandak करण्यासाठी जात असतो, आज अहमदनगर महाकरंडक गेले दहा वर्ष कलाकारांसाठी सगळं राबतात, काम करतात, काय सांगशील एकंदरीत मॅनेजमेंट बद्दल सुद्धा आणि तुझ्या संपूर्ण टीम बद्दल सुद्धा?
अम, एकूणच आम्ही सतीश प्रधान ज्ञानसाधना महाविद्यालयातून करतो, जसं तू सांगितलंस, आणि आम्ही बरेच वर्ष अहमदनगर महाकरंडक करतोय खूप आधीपासून, म्हणजे दोन हजार पंधरा पासून जवळजवळ आम्ही करतोय आणि ग्रँड फिनालेला पण असतो.
एकूणच अनुभव खूपच छान असतो. आणि जसं आपण म्हणतो ना, आपण एकांकिका करत जातो, तसं वर्षानुवर्षे आपल्या कॉलेजची एकांकिका दिसत जाते लोकांना की हा, हे अपग्रेड झालेत, हे अपग्रेड झालेत.
बरोबर.
ते आम्ही स्पर्धेबद्दल पण सांगू इच्छितो की स्पर्धा ही अपग्रेड होत गेली आहे, फक्त फायनान्शियली नाही, इतर सगळ्याच गोष्टी, त्यांचं जे मॅनेजमेंट आहे, राहण्याची सोय, प्रत्येक स्पर्धकाची काळजी घेणं, जेवणाची सोय. आम्ही लिटरली आज पहाटे पाचला पोहोचलो, आरामात झोप वगैरे सगळी झालेली, सगळं छान झालेलं. तरी आयोजक पाच वेळा आम्हाला येऊन विचारत होते, झोप झाली ना नक्की, आराम झालाय ना, नाश्ता सगळ्यांनी केला ना, पोटभर खाल्लंय ना. तर एकूणच त्यांची, ते आयोजक नाही वाटत कुठल्याच दृष्टीने, ते म्हणजे घरचेच वाटतात की हा काळजी घेतायत आपली. तर एकूणच ही स्पर्धा करण्याचा जल्लोषच वेगळा असतो. कॅश प्राईज असतंच सगळ्यांच्या मनात, त्यात वादच नाही, महत्वाचंच असतं, त्यावर पुढच्या स्पर्धा ठरतात.
जे सगळ्यात महत्वाचं असतं यार, खरंच महत्वाचं असतं. हा,
पण एकूणच अहमदनगर महाकरंडकला जसं अख्ख्या महाराष्ट्रातून एकांकिका येतात, त्यामुळे खूपच ऊर्जा असते, खूप मजा येते. ऑडियन्स पण नगरची खूपच सुंदर असते, खूप छान रिॲक्ट होते, त्याचं एक वेगळं कौतुक. एकूणच छान असतो प्रवास या स्पर्धेचा.
म्हणजे असं बोलायला काहीच हरकत नाही, कारण का जेव्हा आपण मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरांमध्ये एकांकिकेसाठी जातो, किंबहुना नाशिक असेल, कोल्हापूर असेल, जिथे असेल तिकडे तिकडे एकांकिकेसाठी एवढा ऑडियन्स कधीच येत नाही.
हो.
मोस्टली ऑडियन्स हा फक्त नाटक बघायला येतो, जो त्यातल्या त्यात ते व्यावसायिक नाटक असेल तरच. संगीत नाट्याकडे थोडाफार प्रमाणात दुर्लक्ष होतं, पण नगरकरांचं खरंच कौतुक करायला आवडेल, कारण का मी सुद्धा जेव्हापासून आपली एकांकिका सुरू झाली अठरा तारखेपासून, तेव्हापासून थिएटर पूर्णपणे हाऊसफुल आहे.
हो.
मला तुला विचारायला आवडेल, दिग्दर्शकाकडे परत यावं आवडेल, काय सांगशील एकंदरीत? तू जसं बोललास की दरवर्षी नवीन नवीन काही काही मुलं ऍड होतात, काही काही मागे पडतात, किंबहुना त्यांचं वेगवेगळ्या वाटा सुरू होतात. या सगळ्या टीमला सांभाळून घेणं किती अवघड असतं, कारण का जर आपण दिग्दर्शकही असतो, लेखक सुद्धा असतो, तर काही ना काही कुठे ना कुठेतरी आपल्याकडून एखादी गोष्ट मिस होतेच. पण जर अशी सपोर्टिव्ह टीम असेल, काय सांगशील? टीमचं कौतुक करायचंय आणि मनसोक्त कौतुक करा. आता
ओव्हरऑल आम्ही आता
खूप जरा हसलेत हा, खूप जरा हसलेत म्हणजे काहीतरी मनामध्ये आहे त्यांच्या.
नाही नाही नाही, म्हणजे अं, तेच आहे की अं, जेव्हा सुरुवात होते स्पर्धांची तेव्हा बेसिकली आमच्या महाविद्यालयामध्ये असं काही ऐकता मॉब नाही मिळत, कुठेतरी आम्हाला जरा कष्ट घ्यावे लागतात.
बरोबर बरोबर हो.
मग मुलं येतात आणि काही मुलं थांबतायत पण मग त्यांना अं, सुरुवातच म्हणजे नाटक काय असतं इथून सुरुवात होते.
बरोबर बरोबर.
म्हणजे असं नाही की जी मुलं येतात त्यांना सगळं माहिती आहे, त्यांना सुरुवातीपासून ते सगळं सांगायचंय.
माहिती असतं.
आणि त्याचं की मुलं पण खूप हुशार आहेत, त्यामुळे त्यांना पटकन कळतं. आता आम्ही स्टेज प्रयोग झाला, आम्ही आतापर्यंत एकदाही रंगीत तालीम नाही केली आहे कोणत्याच स्पर्धेसाठी.
अच्छा, ओके,
आम्ही फर्स्ट राऊंड सारखीच तालीम करतो आणि डायरेक्ट स्टेज शो करतो.
हा, बरोबर
तर हे पण एक क्रेडिट आहे मुलांचं की डायरेक्ट स्टेजवरती ब्लॅकआउटमध्ये सेट चेंज करणं, त्यात ते वेळेत करायचंय, अशा बऱ्याच गोष्टींच्या बाबतीत एक चांगली टीम तयार झाली आहे याचा आनंदच आहे.
बरोबर बरोबर, क्या बात आहे. बरं, ज्या पद्धतीने तू बोललास तसंच मला तुझ्या टीम सोबत सुद्धा गप्पा मारायला आवडतील.
अरे घ्या, लाजताय कशाला आता? गुलाब असेल तर लाजायला ठीक आहे रे. काय सांगशील एकंदरीत, जसं दिग्दर्शक बोलले की जर आपल्यासोबत एक चांगली टीम असेल, मग ती बॅकस्टेज असू दे, नेपथ्यकार असू दे, साऊंडवाला असू दे, लाईट्सवाला असू दे, एकंदरीत जेवढी टीम बनते तेव्हा एक प्रॉपर चांगलं नाटक बसलं जातं. काय सांगशील, बॅकस्टेजला किती धावपळ असते, किती प्रेशर असतो?
धावपळ असते. बॅकस्टेजला जी लोक असतात त्यांना सगळंच बघायला लागतं. सेट असतं, प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे धावपळ असते.
हम्म, हम्म.
मग एखादं काही चुकलं तर ती पण भीती पण असते त्यामुळे.
बरोबर आहे. पण मग असं बोलायला काय हरकत नाही, जी भीती असते तीच खरी रंगत असते, कारण का भीती नसेल तर आपण त्या चांगल्या पद्धतीने आपण काम करायला करू शकत नाही असं बोलू शकतो. येस येस प्लीज बोल बोल बोल.
आता तू ज्या मुलाला माईक दिलेलास त्याच्याबद्दल एक स्पेशल गोष्ट, म्हणजे सगळेच खूप मेहनत करतात, सगळेच खूप करतात, त्याच्याबद्दल एक स्पेशल सांगू इच्छितो.
हम्म.
तो एकटा मुलगा एक पाच किलोचा फ्लॅट एकटा सांभाळतो, एकटा आणून लावतो आणि एकटा परत विंगेत नेतो.
क्या बात आहे. वाटत नाही या, बिलकुल बिलकुल वाटत नाही.
वाटत नाही.
हा
आणि तो एकटाच नाही, सगळेच जे जे सामान आहे, आता सेट बघितलाच असेल तुम्ही एकांकिकेचा, त्या मानाने मुलं कमी आहेत, पण ती सगळी मुलं मॅनेज करून एक एक मुलगी एक अख्खा टेबल उचलते, एक एक मुलगा अख्खा फ्लॅट उचलतो.
हम्म. होय होय बरोबर
ते ऍक्च्युली कौतुकाची गोष्ट आहे की ते शिकलेत आणि ते करतायत. कुठेच कंप्लेंटचा सूर नसतो त्यांचा कधीच की का मला एवढं जड दिलंय, मग इथे दोन माणसंच दे, इथे त्यांनाही माहिती आहे किती माणसं आहेत आणि किती माणसात मॅनेज करायचे, त्यामुळे खूप मॅनेज
बरोबर बरोबर हा हा बरोबर.
काही प्रयोगांमध्ये जवळपास आम्ही बारा तेरा जणांमध्ये पण ही एकांकिका केली.
करून घेतात.
अच्छा.
हाच सेट, सेटमध्ये काहीच कमी नव्हतं की हे कमी करू ते कमी करू, हाच सेट होता तर मुलं कमी होती.
हा हा
त्याच्यानंतर ते अ, जसं एक्झाम असतात सगळ्या गोष्टी सांभाळून करावं लागतं, त्यानुसार ते पण आहेच.
बरोबर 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 बरोबर. नाही, खरंच खूप भारी वाटतं तुमच्या सगळ्यांसोबत गप्पा मारून. तुर्तास मी इकडे थांबतो, तुम्हाला सुट्टी देतो, कारण का प्रयोग संपलाय, भूक लागले बेफाम, सगळे भुकेच्या बाहेरच आलेले, मीच तुम्हाला पकडलं की थांबा असं करून.
हो,
पुन्हा एकदा खरंच धन्यवाद आमच्या चॅनल सोबत letsup marathi सोबत गप्पा मारल्याबद्दल आणि ऑल the very best तुमच्या सगळ्या टीमला.
thank you so much.